वास्तुशास्त्रानुसार कर्दळीचे झाड दरवाजाच्या दोन्ही बाजूला लावणे खूप शुभ मानले जाते. पूजेला खांब म्हणून देखील तिचा वापर होतो. पपई आणि जांभूळ दारात आपल्या नसावी. संतती आणि संपत्तीचे मोठे नुकसान होते त्याच्यामुळे. आपल्या अंगणामध्ये तुळस ही नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजाच्या समोर नसावी. चौथं झाड, घरामध्ये प्रवेश करताना नेहमी दरवाजासमोर काटेरी झाडे लावू नयेत. याने गृहकलेश, अशांती, शत्रुघ्न निर्माण होतो. तसेच घरामध्ये कटकटी चालू होतात. दारासमोर नेहमी प्रसन्न वाटेल असे झाडे लावावे. गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटे वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतर तरुणाचा दहनसंस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला जातो. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असलेच ते घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. घरासमोर कधीही पपई किंवा जांभळाचे झाडे नसावीत. पिंपळाच्या दराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट पासून घरात. ज्यांना मूलबाळ होत नाही, अश्वत्थ प्रदर्शना म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्यांची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य आणि ऐश्वर वाढत जाते. तसेच मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी याची पूजा करावी. याने मनातील इच्छा लवकर पूर्ण होते. घराच्या आग्नेय दिशेला लाल फुलं येणारी झाडे लावू नयेत, अनेक त्रास वाढतात. घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. पाण्याचा स्रोत शक्यतो ईशान्य किंवा पूर्व उत्तरेस असावा. घराच्या भिंतीवर वेली जाऊन देऊ नयेत. ज्या केळी, बोर, जांभूळ, बाभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. घरासमवेत कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणापासून बचाव होतो. घराभोवती रक्तचंदनाचे गुंजेचे झाड लावणे शुभ मानले जाते. याने सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्हिटी एनर्जी वाढते. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल, ब्रह्मकमळ ही झाडे उत्तर पूर्व दिशेस लावावी. घराच्या आवारात नारळाची झाडे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण दिशा या दिशा शुभ मानल्या जातात.
फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकता, ते घराच्या दक्षिणेला लावावे. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य आणि पैसा पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाहीत. घरात बेलफळ आणून ठेवावे. 1 ते 2 आठवड्याने ते बदलावे. त्याची पूजा करण्याची गरज नाही. घरात सुखसमृद्धी नांदते. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढवून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावे, हमखास पाणी लागते. घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. संध्याकाळी आणि रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधारही करू नये.